आंब्यांनी भरलेल्या ट्रकला अपघात झालाय. जखमी चालकाला मदत करण्याऐवजी नागरिकांनी आंबे लुटलेत. ही दृश्य आपण सामच्या स्क्रीनवरती पाहतोय. आंबे पळवण्यासाठी नागरिकांची अगदी झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं. nagpurहून bhopalला आंबा घेऊन जाणारा ट्रक पांढुर्णा ते मुलताईच्या सीमेवरती उलटला आणि या अपघातात ट्रकचे दोन तुकडे झाले. चालक आणि क्लीनर गाडीत अडकले. अपघातात ट्रकमध्ये भरलेले 10 टन नीलम आंबे रस्त्यावरती विखुरले. सकाळ होताच स्थानिक लोक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पोत्यातून आंबे काढण्यास सुरुवात केली. ही जी घटना तुम्ही पाहताय ही घटना मध्य प्रदेशातली आहे.